सध्या सोशल मीडियावर आणि संगीत विश्वात एकच नाव गाजतंय आणि ते आहे राधिका भिडे हिचं. ओ टी टीवरील हिंदी रियालिटी शो I पॉपस्टारमध्ये या कोकण कन्येनं आपल्या आवाजानं सगळ्यांचं लक्ष वेधून घेतलंय. शोचा प्रोमो प्रदर्शित झाल्यापासूनच तिच्या मन धावतया या गाण्यानं प्रेक्षक आणि परीक्षक दोघांनाही भुरळ घातली आहे. राधिकाच्या मधुर आवाजातलं हे गाणं, तिचं गोड हास्य आणि मराठमोळ्या अंदाजासोबतचं सादर करतानाचे तिचे भाव, लहेजा आणि संगीतावरचं प्रभुत्व यामुळे ती प्रत्येक भागात भाव खाऊन जातीये. मन धावतया आणि पुन्हा पुन्हा ही तिची दोन्ही गाणी आता सोशल मीडियावरती जबरदस्त व्हायरल झाली आहेत. राधिका मूळची रत्नागिरीची असलेली गायिका शमिका भिडेची लहान बहीण. एकेकाळी शमिकानेही सारे गमप लिटल चॅम्प्स असंच गाजवलेलं. तिच्याच पावलावर पाऊल ठेवणारी राधिका आता आपल्या आवाजानं कमाल करतीये. दर आठवड्याला दिलेल्या थीमवर आधारित गाणं स्पर्धकांनी स्वतः लिहायचं, संगीतबद्ध करायचं आणि सादर करायचं असल्याने ही स्पर्धा फक्त गायनापुरता मर्यादित नाही, तर क्रिएटिव्हिटीची खरी परीक्षा घेते असं राधिका म्हणतीये. कार्यक्रम सुरू होण्यापूर्वी इंस्टाग्रामवरती राधिकाचे एकोणीस हजार फॉलोअर्स होते, पण आता तिच्या मन धावतं या गाण्याप्रमाणेच फॉलोअर्सची संख्याही पटापट धावू लागली आहे असं म्हणायला हरकत नाही. एकोणीस हजारांवरून थेट शहाऐंशी हजारांच्या फॉलोअर्सचा टप्पा तिनं गाठलाय. राधिका भिडेचं हे यश केवळ एका स्पर्धेपुरता नाही, तर मराठी संगीताची ओळख देशभर पोचवणारा नवा अध्याय ठरतोय. काय वाटतं तुम्हाला? कमेंट करून सांगा आणि अशाच इंटरेस्टिंग माहितीसाठी LagavBattiला फॉलो करा.